नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले YouTube channel tikkar मराठीवर. मी नीता घुले पानसरे तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर बघा, आपलं लेक्चर जे आहे, ठीक आहे, ते आपण घेत आहोत मुंबई स्पेशलसाठी. कशासाठी घेत आहोत? मुंबई स्पेशलसाठी. तर आता मुंबईमध्ये आलेले जे PYQ आहे त्याचा आपण सिरीज सुरू केलेली आहे. जसं आपण अतिसंभाव्य घेतो, कधी जिल्हे जे घेतो, तर आता आपण काय घेत आहोत की मुंबईमध्ये जे काही क्वेश्चन PYQ ला येऊन गेलेले आहेत तर ते PYQ आपण आता घेणार आहोत. ठीक आहे, तर आजचं आपलं पेंडिंगचं लेक्चर आहे, तर ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. तर बघा, सामान्य विज्ञानाचे अतिसंभाव्य प्लस PYQ क्वेश्चनचं आपण करत आहोत विश्लेषण. तर जाऊया पहिल्या प्रश्नावर. ओके, आता पहिला प्रश्न बघा. आता हा प्रश्न तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण हा प्रश्न PYQ ला खूप वेळा विचारला गेलेला आहे. ओके, आणि आता हायपर टेन्शन बद्दल विचारलं जातं. लेटेस्ट आताचा जो पॅटर्न आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला हायपर टेन्शन विचारलं जातं. आता इथे तुम्हाला काय विचारलं होतं फक्त की निरोगी व्यक्तीचा, सामान्य निरोगी व्यक्तीचा रक्तदाब किती असतो, बरोबर. पण आता तुम्हाला ह्या वर्षी विचारलं गेलं की हायपर टेन्शनची जी फर्स्ट स्टेज आहे त्यामध्ये रक्तदाब किती असतो. ठीक आहे, लक्षात येतोय डिफरन्स दोघांचा. तर मला सांगायचा आन्सर काय येणार की सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब किती असतो? 120 ते 80 mmHg. काय असतो? mmHg म्हणजे मर्क्युरी इन मिलीमीटर्स. ठीक आहे, mmHg जोडतो आपण, बरोबर. तर आता हे काय झालं? सिस्टोलिक अँड डायस्टोलिक रक्तदाब. काय झाला? सिस्टोलिक अँड डायस्टोलिक, जसं मी पहिलेही सांगितलंय तुम्हाला. मग सर्वसामान्य व्यक्तीचा जो रक्तदाब असतो, जो नॉर्मल असतो, तो 120 ते 80 असतो. पण त्याच्यानंतर जर हा रक्तदाब वाढत गेला तर काय होतं आपल्याला? हायपरटेन्शन येतं. हायपरटेन्शन म्हणजे काय की रक्तदाब वाढलेला आहे. ठीक आहे, सगळ्यांनी सेशनला जास्तीत जास्त शेअर करायचं, या व्हिडिओला शेअर करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करून घ्यायचं आहे. ठीक आहे, then आता जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रश्नावर. जसं तुम्हाला बघा इथे 140 आणि 120 दिलं म्हणजे हे काय झालं? हायपरटेन्शनची स्टेज झाली ना. त्याच्यानंतर इथे 150 दिलं म्हणजे सेकंड स्टेज झाली ही हायपरटेन्शनची. इथे दिलंय हे कमी झालं, हे कमी झालं, याला काय म्हणणार आपण? हायपोटेन्शन म्हणणार. काय म्हणणार? हायपो. हायपोचा अर्थ काय होतो? हायपोटेन्शन. हायपोचा अर्थ काय होतो की रक्तदाब कमी झाला. हायपरचा काय होतो? रक्तदाब वाढलाय. लक्षात येईल? चला जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, पोलिओची लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली? आता हा प्रश्न कशातून आला? शोध शास्त्रज्ञ. कशातून आलाय? शोध शास्त्रज्ञातून आलेला आहे. जसं की मी शोध शास्त्रज्ञावर तुमचं एक स्पेशल लेक्चर घेतलेलं आहे युट्यूबला, बरोबर. ज्यांनी नसेल बघितलं त्यांनी जाऊन बघायचंय, आपण लाईव्हला हे लेक्चर घेतलेलं आहे. मग आता पोलिओ व्हायरस जो आहे तर त्याची लस शोधली गेली होती, तर ती कोणत्या सायंटिस्टने, कोणत्या सायंटिस्टने कोणत्या साली शोधली हे आपल्याला काय करायचंय, सांगायचंय. काय येईल? Einstein, Salk, Chadwick, Louis Pasteur. काय आन्सर येणार आहे आपलं? तर आपला आन्सर येईल जोनस साल्क. ठीक आहे, डॉक्टर जे होते त्यांनी, साल्क जे होते यांनी 1955 मध्ये ही लस जी काढली हिला प्रथम वापरलं होतं. काय केलं होतं? प्रथम यूज केलं गेलं होतं, प्रथम वापरात आणली होती.
काय वापरात आणली? पोलिओची लस. कोणी? तर साल्क या शास्त्रज्ञांनी. आईन्स्टाईन यांनी काय केलं? सापेक्षतेचा सिद्धांत मांडला. जसं आपण बोलतो ना E is equal to mc square, हा सिद्धांत कोणाचा आहे? आईन्स्टाईनचा. चॅडविक यांनी काय केलं? तर जेम्स चॅडविक यांनी काय केलेलं आहे? न्यूट्रॉनचा शोध लावलेला आहे. न्यूट्रॉनचा शोध लावला. कधी शोध लावला? 1932 मध्ये लावला. लुईस पाश्चर यांनी काय केलं? तर यांनी अँटी रेबीज काय केलेलं आहे? अँटी रेबीजची लस शोधून काढली. म्हणजे रेबीज जर झाला असेल तर त्याच्यावरची लस यांनी शोधली होती. लक्षात आलं सगळ्यांना? तर चला जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, कॉपर या मूलद्रव्याची संज्ञा कोणती? आता हा प्रश्न PYQ आहे आणि हा प्रश्न आता विचारलेला सुद्धा आहे, म्हणजे PYQ लाही आला होता आणि सेम टू सेम आता यावर्षी पण आला होता. याच्यासोबत AG काय आहे, म्हणजे चांदीचं काय आहे, सोन्याचं काय आहे संज्ञा, हे सर्व तुम्हाला विचारलं गेलं होतं ह्या वर्षी. ठीक आहे, मग कॉपर या मूलद्रव्याची संज्ञा कोणती आहे? ऑब्व्हियसली माहिती आहे तुम्हाला, Cu. काय आहे कॉपरची? काय आहे? Cu. बाकीच्या संज्ञा तुम्हाला पुढे येणारच आहे, तरी सुद्धा हे बघून ठेवायचे. कॉपरची काय येणार आहे? Cu ही येणार आहे संज्ञा. लक्षात येत आहे? ठीक आहे. बघा नंतर Ag चांदीचं येतं, Au सोन्याचं येतं. काय येतं? Ag म्हणजे काय? चांदी म्हणजे काय? सिल्वर. Au काय आहे? गोल्ड. Fe काय आहे? आयर्न म्हणजे काय? लोह. हे काय आहे? चांदी. तर ह्या संज्ञा पण महत्वाच्या आहेत. त्याच्यासोबत शिसेची संज्ञा मला तुम्ही सांगायची आहे. शिसे म्हणजे काय? लीड. मग लीडची संज्ञा काय हे मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, विद्युत धारेचे एकक कोणते? हा प्रश्न PYQ आहे, हा प्रश्न अतिसंभाव्य आहे. ठीक आहे, हा प्रश्न यावर्षी विचारलेला आहे, सो मुंबईला येण्याची शक्यता आहे, कारण आपण तेच प्रश्न घेत आहोत जे ऑलरेडी मुंबईला PYQ ला येऊन गेलेले आहेत मागच्या वर्षांमध्ये. ओके, मग विद्युत धारेचं एकक कुलोम, डेसिबल, डाईन की अँपियर काय येणार? तर विद्युत धारेचं एकक येतं अँपियर. काय येतं? अँपियर. डाईन हे कशाचं एकक आहे? डाईन हे SI, dine हे CGS पद्धतीमध्ये कशाचं एकक आहे? बलाचं एकक येतं. डाईन CGS मध्ये बलाचं एकक काय तर डाईन येतं. डेसिबल कशाचं एकक आहे? तर डेसिबल हे ध्वनीचं एकक आहे. ध्वनीचे काय आहे? एकक. बघा हे नोट डाऊन करून ठेवा, हे प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारले जातील. ज्यांनी आतापर्यंत सेशन लाईक केलं नाहीये आणि व्हिडिओला शेअर केलेलं नाहीये त्यांनी प्रत्येकाने व्हिडिओला शेअर करायचं आहे, सेशनला प्रत्येकाने लाईक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, कुलोम कशाचा आहे? तर विद्युत प्रभाराचे. कुलोम कशाचे एकक आहे? विद्युत प्रभार. हे काय आहे? विद्युत धारेचे एकक अँपियर आहे. विद्युत प्रभाराचे एकक कोण आहे? तर कुलोम आहे. लक्षात राहील ना सर्वांना? नोट डाऊन करून घ्या, तुमच्यासाठी मी इकडे लिहित आहे. ठीक आहे. आणि या सगळ्या PDF तुम्हाला ऍपमध्ये अवेलेबल आहे, सगळ्या PDF ऍपमध्ये जायला तुम्ही तर मिळणार तुम्हाला. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नावर जाणार आहोत. खालीलपैकी फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? या वर्षी विचारला गेलेला प्रश्न. ठीक आहे, याच वर्षी तुम्हाला कम्प्युटरमधून कम्प्युटरचे जे काही क्वेश्चन येतात त्याच्यामध्ये असेही माहितींचे प्रश्न विचारले जातात. तर त्यापैकी विचारलेला एक प्रश्न आहे की फेसबुकचे संस्थापक कोण होते? फेसबुक ही जी फक्त इंडियामध्येच नाही चालत ही, ठीक आहे, बाहेरही चालत असते, चालतं. फेसबुक जे आहे ते बाहेरच्या देशामध्येही चालतं. तर ह्याचे जे संस्थापक आहे हे कोण आहे? बघा काय सांगितलेलं आहे, तर इथं काय येणार आहे आन्सर? तुम्हाला माहिती असेल तर सगळ्यांनी कमेंटमध्ये आन्सर द्यायचा आहे, कारण याचं विश्लेषण मी तुम्हाला दिलेलं आहे आणि घेतलेलं सुद्धा आहे. ठीक आहे, काय आन्सर येणार आहे? मार्क झुकेरबर्ग हे कोण आहे? तर फेसबुकचे संस्थापक आहे. लक्षात राहील, या क्वेश्चनला तुम्ही स्टार मार्क देऊन ठेवायचा आहे कारण येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, then पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. 1 किलो बाइट्स म्हणजे किती? हा सुद्धा प्रश्न यावर्षी येऊन गेलेला आहे आणि हा प्रश्न भरपूर वेळा रिपीट झाला यावर्षी, यावर्षी आला आणि यावर्षी भरपूर वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे की 1 किलो बाइट्स म्हणजे किती. आता बघा, जे कम्प्युटरचे जे मेमरीज असतात त्या आपण काय करतो, बाइट्स, कम्प्युटरची गणना म्हणा तुम्ही, ते आपण बाइट्स मध्येच करत असतो. जसं की मेगाबाइट्स, बरोबर ना, काय करतो मेगाबाइट्स, गिगाबाइट्स, किलोबाइट्स याच्यामध्येच करत असतो ना. मग ह्यांनी आपल्याला, आणि एक बाईट मध्ये 8 बिट्स असतात, हे पण लक्षात ठेवा, हा पण प्रश्न आला होता. 1 bytes is equal to 8 bits, किती 8 बिट्स असतात एका बाईट मध्ये, ते लक्षात ठेवायचंय. मग एक बाईट बरोबर किती, एक बाईट्स बरोबर किती, 1024 बाईट्स, किती, पर्याय नंबर सी योग्य, 1024 बाईट्स. कळलं? 1 किलो बाईट, 1 किलो बाईट बरोबर किती, 1024 बाईट्स येणार आहे. याला स्टार मार्क करून ठेवायचंय. ठीक आहे, प्रश्न उत्तरे आवडतील तर काय करायचंय, सेशनला लाईक करायचं आहे, सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचा आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या आजाराचा प्रसार डास चावल्याने होत नाही? म्हणजे डास चावल्यानंतर कोणता आजार आपल्याला होत नाही, ज्याचा जो प्रसार आहे तो वेगळ्याच कारणांनी होतो. टायफॉइड, झिका, मलेरिया, डेंग्यू. आता डेंग्यू आणि मलेरिया तुम्हाला लगेच कळणार, म्हणजे कन्फ्युजन तुमचं कुठे होणार, झिकामध्ये आणि टायफॉइडमध्ये. तर टायफॉइड हा साल्मोनेला टायफी नावाच्या कशामुळे होतो, विषाणूमुळे होतो, साल्मोनेला टायफी, ठीक आहे, जीवाणूमुळे होतो. मग आता झिका, झिका विषाणूजन्य रोग आहे, ठीक आहे, पण झिका जो आहे तो सुद्धा डासाच्या चावण्यानेच, तो झिका जो आहे तो विषाणूजन्य जरी आहे तरी तो डासांमार्फतच स्प्रेड होतो, सगळीकडे पसरतो. तर टायफॉइड जो आहे हा कशामार्फत होतो आपल्याला, कशामार्फत होतो, टायफॉइडचा प्रसार करणारे विषाणू किंवा टायफॉइडला व्हेक्टर म्हणून असलेले ज्या गोष्टी आहेत त्या वेगळ्या आहेत. ठीक आहे, म्हणून इथे आपला आन्सर काय येणार आहे, टायफॉइड.
काय आन्सर आला इथे आपला? टायफॉइड आन्सर आलेला आहे. ओके, then जाऊया पुढच्या प्रश्नावर. त्याच्या आधी बघा, आपण स्पेशल मुंबई पोलीस भरतीसाठी बॅच घेऊन आलेलो आहोत, ज्याचं नाव आहे रॅपिड फायर बॅच. या रॅपिड फायर बॅच मध्ये तुम्हाला सगळे प्रश्न उत्तरे मिळणार आहे, जे अतिसंभाव्य PYQ आणि ह्या वर्षी पॅटर्न फॉलो झाल्याप्रमाणे असणार आहे. या बॅचची फी 299 आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही बॅच तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये मिळणार आहे. या बॅचची रेकॉर्डिंग तुम्ही घेतली, किती वेळही तुम्ही ही रेकॉर्डिंग बघू शकता. ज्यांचे लगेच मुंबईला पेपर आहे त्यांच्यासाठी खूप फायद्याची ही बॅच घेऊन आलेलो आहोत. बॅचला लवकरात लवकर ऍडमिशन घ्यायचे आहेत. ऍडमिशन घेण्यासाठी ऑफिस नंबर दिलेला आहे, ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करा. 8233007373 ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करून बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे आणि सगळ्यात आधी सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि लिंकला पण शेअर करायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती राष्ट्रीय संस्था पुणे येथे नाही? पुणे येथे असलेली राष्ट्रीय संस्था नाहीये. ठीक आहे, कोणती? राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था पुण्यालाच आहे, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुण्यालाच आहे, राष्ट्रीय विमा अकॅडमी पुण्यालाच आहे. फक्त राष्ट्रीय मानसिक आरोग्य संस्था ही पुण्याला नाहीये. बाकी तिघही कुठे आहे? तर पुण्यामध्येच आहे. याच्यापैकी प्रश्न तुम्हाला फक्त राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेवर विचारला जातो की ही कुठे आहे. ठीक आहे, लक्षात राहील. ठीक आहे, हे सुद्धा PYQ मध्ये तुम्हाला आलेला प्रश्न होता. Then बघा पुढचा प्रश्न दिलेला आहे की खालीलपैकी कोणती जीवनसत्वे त्यांचे प्रमाण वाढवल्यास लघवी म्हणजे युरिनद्वारे उत्सर्जित केली जातात. तुम्ही असे कोणते जीवनसत्व खाल्ले तर त्याचं प्रमाण शरीरामध्ये जास्त झालं तरी सुद्धा काय होणार आहे, निघून जाणार आहे शरीराच्या बाहेर. म्हणजे त्याचा तुम्हाला काहीही तोटा नाही, काहीही हानी नाहीये. तुम्ही कितीही प्रमाणात जर ते घेतलं तर शरीर स्वतःच त्याला काय करतं, शरीराबाहेर टाकण्याची क्रिया करतं. कोणतं जीवनसत्व असणार आहे ते? फक्त अ, फक्त अ व ब, फक्त ब व क. आता इथे का दिलेले आहे बी अँड सी, हा जीवनसत्वाचे नावं दिलेले आहेत. नाही तर म्हणाल मॅडम ऑप्शन असे काय दिले, तर अ ब क ड म्हणजे हे करणार आहेत का? तर तुमच्या शरीरामध्ये जास्त जीवनसत्व झाल्यानंतर बी अँड सी म्हणजे ब आणि क जे वॉटर सोल्युबल आहे, जे कशात सोल्युबल आहे, वॉटरमध्ये. आता विटामिन जे असतात ते असतात फॅट सोल्युबल. ठीक आहे, फॅट सोल्युबल असतात. तर त्या फॅट सोल्युबल मध्ये कोणते कोणते येतात, ए, डी, ई, के. हे काय झाले तुमचे फॅट सोल्युबल, म्हणजे हे तुमच्या मेदामध्ये साचतात, त्यामुळे हे शरीराच्या बाहेर निघू शकत नाही. आणि दुसरं आहे वॉटर सोल्युबल. मग वॉटर सोल्युबल मध्ये कोणते येतात, तर वॉटर सोल्युबल मध्ये येतात बी अँड सी. मग आता हे जर पाण्यामध्येच सोल्युबल आहे, पाण्यातच विरघळतात, तर जास्ती झाल्यानंतर पाण्यातून बाहेरही जाऊ शकतात. म्हणून आपलं आन्सर काय आलं, बी अँड सी. लक्षात आलंय? चला जाऊया पुढच्या प्रश्नावरती. बघा, खालीलपैकी कोणाला भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. आता हरित क्रांतीविषयी भरपूर प्रश्न तुम्हाला विचारले जात आहेत. हरित क्रांती, श्वेत क्रांती, त्याच्यानंतर मत्स्य उत्पादन कशात केलं जातं, निळी क्रांती म्हणजे काय, तर तुम्हाला याचे बरेच असे प्रश्न आलेले आहेत. आणि फक्त पोलीस भरती नाही तर CGL ला सुद्धा हरित क्रांतीचा प्रश्न विचारला गेला होता. सो तुम्हाला हे टॉपिक व्यवस्थित करायचे, तुम्ही कुठलीही एक्झाम देत असाल तरी सुद्धा हे तुम्हाला चालणारच आहे. ठीक आहे, तर हरित क्रांतीमध्ये काय केलं जातं, तर हरित क्रांती ही जी आहे ती अन्नधान्य उत्पादनासाठी आहे. अन्नधान्य उत्पादन कशात केलं जातं, हरित क्रांतीमध्ये केलं जातं, बरोबर. मग ह्याचे जनक कोण आहे, श्री MS Swaminathan. कोण आहे, श्री MS Swaminathan. हे कोण आहे, याचे हरित क्रांतीचे जनक आहे. पुढचा प्रश्न बघा, चांदीची रासायनिक नाव काय? चांदीचं रासायनिक संज्ञा, जसं की मी तुम्हाला आता मागेच सांगितलं होतं ना, चांदीची काय येणार, Ag, Fe, Cu, Au. काय येणार आहे, ऑब्विस Ag तुम्हाला सर्वांना माहिती आहे, अर्जेटम. Fe काय आहे, आयर्न. Cu काय आहे, कॉपर म्हणजे काय, तांबे. आणि Au काय आहे, गोल्ड, सोने. लक्षात येईल, चला लक्षात राहील सगळ्यांना. तर जाऊया पुढच्या प्रश्नावरती. ओके, पुढचा प्रश्न बघा, कोणत्या रासायनिक मिश्रणाला हसण्याचा वायू म्हणतात, म्हणजे लाफिंग गॅस म्हणतात. कोणता असा आहे ज्याला लाफिंग गॅस म्हणून ओळखलं जातं? Nitrous oxide, nitrous oxide, nitric oxide, sulphur dioxide and copper sulphate. मग कोणाला आपण लाफिंग गॅस म्हणतो? तुम्हाला लाफिंग गॅस बद्दल बरंचसं माहिती असेल. तर आपण नायट्रस ऑक्साईडला काय म्हणतो? लाफिंग गॅस म्हणतो. कोणाला? तर नायट्रस ऑक्साईड जो आहे त्याला आपण काय बोलतो? लाफिंग गॅस बोलतो. हा सुद्धा PYQ ला क्वेश्चन आलेला होता तुमचा. ठीक आहे, बघा आपण आता योद्धा बॅचला ऍडमिशन तुमची प्रक्रिया अजूनही सुरू आहे ऍडमिशनची. ठीक आहे, बॅचही आपली सुरू आहे आणि बॅचच्या ऍडमिशनचीही प्रक्रिया सुरू आहे. योद्धा बॅच मध्ये तुम्हाला दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर मिळणार आहे. ही बॅच तुमची फुल लेंथ बॅच आहे, फक्त प्रश्न उत्तरांची बॅच नाहीये, फुल लेंथ बॅच आहे. या बॅच मध्ये तुम्हाला प्रत्येक विषय टॉपिक नुसार शिकवला जाणार आहे. पूर्ण पोलीस भरतीमध्ये जे पण सिलेबस आहे त्यानुसार ही बॅच घेतली जाणार आहे. 1 वर्षापर्यंत तुम्हाला अमर्यादित वेळ रेकॉर्डेड लेक्चर बघता येणार आहे. तुम्हाला MCQ available आहे, मॉक टेस्ट असणारे, ई बुक प्रोव्हाइड करणार आहेत. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं डाऊट सेशन सुद्धा इथे घेतलं जाणार आहे. बॅच बद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकरात लवकर बॅचला ऍडमिशन घ्यायचं. बॅचची फी आता 2500 रुपये आहे, 2500 रुपये आहे. बॅचवर काही ऑफर आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही? ठीक आहे, खालीलपैकी कोणते खनिज आहे जे लोह खनिजात जात नाही? तर ते कोणते येणार? लिमोनाइट, जे लोह खनिजात जात नाही. ठीक आहे, तरी एकदा हे चेक करून घ्यायचं आहे. ओके, then पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, हिमोफिलिया म्हणजेच जखमेचे रक्त न थांबण्याचा आजार. हिमोफिलिया म्हणजे काय आहे की जखम झाल्यानंतर रक्त थांबत नाही, तो वाला आजार. हा आजार कुठल्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी हा आजार होणार आहे सांगा? अ, क, के, ब. रक्त गोठतच नाहीये, ठीक आहे, रक्तस्राव होतोय, मग कोणतं जीवनसत्व नसेल तिथे? तर तिथे नसणार आहे जीवनसत्व के. का बरं? तर रक्त गोठवण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्या रक्तपटिका, त्याच्यानंतर जीवनसत्व के हे काय करतात, नंतर फायब्रिनोजेन, फायब्रिन हे जे प्रोटीन आहे हे यांना मदत करतात. मग ह्यांची जर कमतरता तुमच्या शरीरामध्ये निर्माण झाली तर रक्तस्राव व्हायला सुरुवात होऊन जाते, बरोबर. अ जीवनसत्व कमी असेल तर रातांधळेपणा होईल, ब जीवनसत्व कमी असेल तर काय होणार, बेरीबेरी होणार, क जीवनसत्व कमी असेल तर स्कर्वी होणार. ठीक आहे, then आहे पुढचा प्रश्न, झिका विषाणू कशातून संक्रमित होतो? ठीक आहे, झिका विषाणू कशातून संक्रमित होतो? तर तो डासाच्या चावण्यातून संक्रमित होतो. कशातून होतो? डासाच्या चावण्यातून काय होतो? झिका विषाणू संक्रमित होतो. ओके, then आहे बघा, गुणसूत्रे ही कशाची बनलेली असतात? गुणसूत्रे, गुणसूत्रांना काय बोलतो आपण? क्रोमोझोम. काय बोलतो? क्रोमोझोम. मग हे क्रोमोझोम कशाची बनलेली आहे? क्रोमोझोम कुठे असतात? तर आपल्या न्यूक्लियस मध्ये असतात. कुठे असतात? न्यूक्लियस. न्यूक्लियस म्हणजे पेशी केंद्रक, त्याच्यामध्ये रंगसूत्रे असतात. रंगसूत्रांचं रूपांतर गुणसूत्रांमध्ये होतं. मग गुणसूत्रे कोणाची बनलेली आहे? तर ती बनलेली आहे डीएनए ची. कशाची? डीएनए. मग डीएनए कोण आहे? तर आपल्या शरीरामध्ये एक ऍसिड आहे. काय? डायऑक्सिरायबोन्यूक्लिक ऍसिड. डाय म्हणजे काय? ऑक्सिजनचे दोन, ठीक आहे, म्हणून डायऑक्सिरायबोन्यूक्लिक ऍसिड. आणि आरएनए मध्ये दोन ऑक्सिजन नाहीये म्हणून फक्त काय दिलेलं आहे तिथे? रायबोन्यूक्लिक ऍसिड. ठीक आहे, समजलेलं आहे. तर अशा पद्धतीने आजचं लेक्चर आपलं संपलेलं आहे. क्वेश्चन आन्सर कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायचं आहे. अशाच मुंबईसाठीच्या सगळ्या सिरीज बघायच्या आहेत. ठीक आहे, आणि रोजचं लेक्चर बघण्यासाठी रोज आपलं यूट्यूबवरती 10:15 वाजता लाईव्ह लेक्चर असतं, रोज लेक्चरला प्रेझेंट राहायचं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपला ॲप देखील आहे, ॲपला डाउनलोड करा. तुम्ही ॲपच्या होम पेजमध्ये गेल्यानंतर फ्री कोर्स तुम्हाला दिसणार आहे. फ्री कोर्समध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीचं फोल्डर दिसणार आणि त्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला यूट्यूबवर होणारे प्रत्येक जे काही लेक्चर होत आहे त्याच्या PDF available आहे, ते तुम्हाला तिथे समजून जाईल. ठीक आहे, तर भेटूया पुन्हा न्यू क्वेश्चन सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.